एखादा समाज आपल्या अस्तित्वासाठी मोठ्या संख्येने शांततेत एकत्र येत असेल, उपोषण करत असेल तर त्यांची सुरक्षा, त्यांना किमान मूलभूत मानवी गरजा पुरवण्याची जबाबदारी ही सरकारची असते. त्यातून हवामानाचा अलर्ट असताना, जोरदार पाऊस पडत असताना निवारा आणि विश्रांती क्षेत्रे, पार्किंग क्षेत्रे, वैद्यकीय सुविधा, आपत्कालीन अन्न आणि पाणी पुरवठा, शंभर दीडशे लोकांमागे एक मोबाईल शौचालय अशा सुविधा उपलब्ध करणे हे कुठल्याही शासनाचे कर्तव्य असते. हेच जगभरातील लोकशाहीचे खरे तत्व आहे. पण मुंबईत सध्या याच्या विपरीत परिस्थिती फडणवीस सरकारने निर्माण केली आहे. मराठ्यांच्या मागण्यांवर गांभीर्याने विचार करण्याऐवजी हे आंदोलन कसे भटकवता येईल याचेच नियोजन गेले अनेक दिवस भाजप सरकार करीत आहे असे दिसून येते. जागोजागी गाड्या अडवून, रस्त्यांवर खड्डे करून, टॉयलेटला कुलुपे लावून, व्यावसायिकांना हॉटेल्स, खाऊगल्ल्या बंद ठेवायला लावून नाकाबंदी केली जात आहे. कालपासून सोशल मीडियाचा रीचसुद्धा कमी केलेला आहे. अशा वेळी दडपशाहीपेक्षा सुविधांना प्राधान्य दिले पाहिजे, पण पोलीस निर्बंध घालत आहेत. चक्क अन्न पाणी घेऊन येणाऱ्या वाहनांना देखील अडवले जात आहे. सुरक्षेचे कारण देत ड्रोन कॅमेरे सोडू देत नाही. आंदोलकांचे पंचवीस ड्रोन सरकारने पाडून जप्त केले. वाहतूक आणि रस्त्यांची फारसे व्यवस्थापन नाही. यांच्या वॉर रूम्स, चाळीस पैशांवाले I T sale, भक्तमंडळी, पाळलेली लोकं, जरांगे पाटील आणि आंदोलनाला काउंटर करत आहे. मराठा समाज आणि शेतकरी हा जणू काही शत्रू आहे अशा प्रकारची वागणूक मुंबईत मराठ्यांना मिळत आहे. जम्मू काश्मीरमध्ये मदत केल्याचा दावा करणारी आर एस एस इथे कुठे दिसली नाही. कोणत्याच हिंदुत्ववादी संघटना अस्सल हिंदूंच्या मदतीला आल्या नाही. पहिला दिवस, पहिला डाव सरकारने जिंकला. मराठ्यांच्या लेकरांची परवड केली. शेतकऱ्यांच्या लेकरांना मुंबईत एकटे पाडले. पण आजपासून ही गोष्ट गावोगावी पसरेल. गावाकडे थांबलेला मराठा समाज अजून लढायला सज्ज होईल. आतापर्यंत मराठ्यांबद्दल मोडेल पण वाकणार नाही, मराठी चिवट असतात, हाती घेतलेलं काम सोडत नाही अशा गोष्टीच देशाने ऐकल्या होत्या. भविष्यकाळात त्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायला मिळेल.